राज्यातील जनता अनेक समस्यांचा सामना करत असताना महाभ्रष्ट युती सरकार त्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असा दावा काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलाय. या महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज धुळ्यामधील काँग्रेस भवन समोर काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिमेस चिखल लावून चिखल फेको आंदोलन केलंय. कर्जासाठी शेतकऱ्यांची होत असलेली अडवणूक, चिखलात सुरू असलेली पोलीस भरती आणि राज्यातील बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था यामुळे सरकारच्या विरोधामध्ये जनतेमध्ये तीव्र संताप असून सरकारला जाब विचारण्यासाठी धुळ्यामध्ये हे आंदोलन केलं असल्याचं काँग्रेसचे शहराध्यक्ष युवराज करणकाळ यांनी यावेळी सांगितलं आहे.
महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे bjp सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा ह्या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो माध्यमांच्या ह्याच्यातनं, या बीजेपीने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले, ह्या बीजेपीला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केलं नाही. अयोध्यामध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, रा रामेश्वरमध्ये सुद्धा बीजेपीचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवदेवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या बीजेपीचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून पुडून झालेले पंतप्रधान आहेत. ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते, म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणच्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या bjp सरकारचा निषेध करतो.